नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, जर तुम्ही शेतात आणि बिबट्याच्या एरियामध्ये एकटे फिरत असताना अचानक तुमच्या समोर बिबट्या आला तर तुम्ही नेमकं काय कराल? घाबरून पळाला तर तो तुमच्या पाठीमागून हमला करेल. त्याच्या समोर शांत उभं राहिला तर कदाचित तो तुमच्यावर हल्ला करेल. मग अशा परिस्थितीत तुम्ही स्वतःचं संरक्षण कसे करायचे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. मित्रांनो, बिबट्या हा वन्यजीव महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आढळतो आणि दिवसेंदिवस या बिबट्यांची संख्या देखील वाढत आहे. अनेक वेळा बिबट्या मानवी वस्तीत फिरताना आढळतो, तर काही वेळा पा पाळीव प्राण्यांवरती तर कधी माणसांवरती हल्ला झाल्याच्या बातम्या आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत. पण जर तुमच्यासमोर बिबट्या आला मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय कराल? याशिवाय वन विभागाचे मार्गदर्शक तत्व काय आहेत? बिबट्यांच्या सर्वाधिक वर्तणुकीबद्दल आपण जाणून घेऊयात. केंद्रीय पर्यावरण आणि वातावरणाचा झालेला बदलांचा सर्वेनुसार भारतातील बिबट्यांची संख्या मध्य प्रदेश हा सर्वात जास्त आघाडीवर आहे. मध्य प्रदेशात बिबट्यांची एकूण संख्या ही तीन हजार नऊशे सात इतकी आहे, तर आपला महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर येतो आणि येथे संरक्षित वनक्षेत्रामध्ये बिबट्यांची संख्या ही अंदाजे एक हजार नऊशे पंच्याऐंशी इतकी आहे. कर्नाटक तिसऱ्या स्थानावर आहे आणि येथे बिबट्यांची संख्या एक हजार आठशे एकोणऐंशी इतकी आहे. मित्रांनो, प्रदेशावर विचार केल्यास मध्य भारत आणि पूर्व भागांमध्ये सर्वाधिक बिबटे आढळतात. येथे आठ हजार आठशे वीस बिबट्या आहेत. पश्चिम घाट भागामध्ये तीन हजार पाचशे शहाण्णव बिबट्या आढळलेल्या आहेत. बिबट्या हा निसर्गदत्त शिकारी आहे. त्याची नैसर्गिक प्रवृत्ती म्हणजे प्राण्यांची शिकार करणे, जसे की हरिण, ससे, कुत्रे, शेळ्या, मेंढ्या इत्यादी. याशिवाय बिबट्या सामान्यतः माणसांपासून दूर राहतो आणि माणसांवरती हल्ला करणे हा त्याचा मूळ स्वभाव नाही, पण काही विशिष्ट परिस्थितीमध्ये तो माणसांवरती सुद्धा हल्ला करू शकतो. सुरुवातीला बिबट्या हा माणसांवरती केव्हा हल्ला करतो हे एकदा आपण समजून घेऊया. मित्रांनो, बिबट्या सामान्यतः माणसांवरती हल्ला करतो तेव्हा जर तो अचानक एखाद्या व्यक्तीसमोर आला आणि घाबरला तेव्हा तो माणसांवरती हल्ला करतो. तर दुसरे म्हणजे की शिकार शोधताना लहान मुलं, लहान प्राणी यांना तोच सहज आपली शिकार मानू शकतो आणि त्यांच्यावरती तो हल्ला करतो. आणि रात्रीच्या वेळी मानवी वस्तीजवळ फिरताना काही वेळा बिबट्या अन्नाच्या शोधामध्ये गावच्या आसपास फिरतो आणि अशा वेळेस तो माणसांच्या समोर आल्यास तो आक्रमक हो होऊ शकतो.
यासोबत मादी आणि पिल्लांचे रक्षण करताना सुद्धा बिबट्या हल्ला करू शकतो. जर बिबट्याची मादी असेल आणि त्यात जर पिल्ले असतील तर ती अधिक आक्रमक असते. याशिवाय त्यांच्या वास्तव्याच्या जागेत मानवी हस्तक्षेप जर झाला असेल किंवा त्याला पुरेसा अन्न पुरवठा मिळत नसल्यास अशा परिस्थितीत सुद्धा बिबट्या माणसांवरती हल्ला करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला बिबट्याचा सामना करावा लागला तर काय करावे? वन विभागाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार तुम्हाला बिबट्यांचे दर्शन झाल्यास पळून जाऊ नका. तुम्ही त्यांच्या समोर पळाल्यास बिबट्याला वाटते की तुम्ही त्याचे शिकार आहात आणि तो तुमचा पाठलाग करू लागतो. याशिवाय डोळ्यात डोळे भिडवा. बिबट्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघितल्यास बिबट्या घाबरतो आणि लगेच हल्ला करत नाही. बिबट्या तुमच्या समोर असल्यास हळूहळू मागे सरका, अचानक हालचाल करू नका, सावकाश मागे सरका आणि शक्यतो झाडाच्या किंवा एखाद्या वस्तूच्या आड लपण्याचा प्रयत्न करा. मोठमोठ्याने आवाज करा. काठी किंवा जवळ एखादी लोखंडी वस्तू असल्यास तिचा मोठ्याने आवाज करा. त्यामुळे बिबट्या घाबरतो आणि तुमच्या समोरून निघून जातो. याशिवाय दगड किंवा काहीतरी हातात घेऊन त्याच्यासमोर उभे राहिल्यास बिबट्याला वाटते की तुम्ही त्याच्यापेक्षा शक्तिशाली आहात आणि त्यामुळे तो तिथून निघून जातो. जर कधी दुर्दैवाने त्याने तुमच्यावरती हल्ला केला तर शक्य झाल्यास बिबट्याच्या डोळ्यांवर किंवा नाकावर जोरदार फटके मारा. बिबट्या हल्ल्याच्या वेळी शक्यतो जमिनीवर पडू नका. बिबट्याच्या समोर उभे राहण्याचा प्रयत्न करा. बचावासाठी आपल्या शरीराचा पुढचा भाग झाकण्याचा प्रयत्न करा. हल्ला थांबल्यावर लगेच मदतीसाठी आरडाओरडा करा. जवळच्या लोकांना बोलवा. मित्रांनो, याशिवाय वन विभागाने बिबट्याच्या हल्ल्याबाबत महत्त्वाचे मार्गदर्शक तत्त्व दिलेले आहेत. ते म्हणजे बिबट्या असलेल्या एरियामध्ये एकटे फिरू नका. रात्री किंवा पहाटेच्या वेळी एकटे शेतात जाऊ नका. लहान मुलांना घराबाहेर एकटे सोडू नका. विशेषतः संध्याकाळी आणि पहाटेच्या वेळी लहान मुलं ही घराबाहेर खेळत असतील तर त्यांच्यावर विशेष लक्ष ठेवा. शेतात जाताना फ्लॅशलाईट किंवा मशाल वापरा. अंधारात बिबट्या हा आपल्याला दिसत नाही, त्यामुळे टॉर्च किंवा मशाल घेऊन चालल्यास तो दूर राहतो. शक्यतो दोन तीन लोकांसोबत फिरा. काही घटना झाल्यास किंवा बिबट्या कुठे दिसल्यास वन विभागाला त्वरित माहिती द्या. जर बिबट्या वारंवार तुमच्या गावाजवळ दिसत असेल तर त्वरित वन विभागाशी संपर्क साधून त्या ठिकाणी पिंजरा लावल्यास सांगा.
मित्रांनो, बिबट्या अत्यंत लबाड आणि हुशार शिकारी आहे. त्याला झाडांवर सहज चढता येतं. त्याला एकदम शांतता ठेवून हालचाल करता येते आणि क्षणार्धात हल्ला करता येतो. बिबट्याच्या नैसर्गिक प्रवृत्ती काय आहेत ते एकदा आपण जाणून घेऊयात. बिबट्या हा प्रामुख्याने रात्रीच्या सक्रिय असतो. अचानक हल्ला करतो आणि आपली शिकार पळून जाऊ नये याची तो काळजी घेत असतो. माणसांची शिकार करणे तो अनेकदा टाळण्याचा प्रयत्न करतो, पण जर त्याच्यासमोर माणूस घाबरला तर तो त्याच्यावर हल्ला करतो. कुत्र्यांवरती तो तो सहज हल्ला करतो. मित्रांनो, बिबट्या हा निसर्गाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग भाग आहे. जर आपण त्याची योग्य काळजी घेतली आणि वन विभागाच्या सूचनेचे पालन केलं तर बिबट्याच्या हल्ल्यापासून आपण स्वतःचे संरक्षण करू शकतो. निसर्गाची काळजी घेणं आणि वन्य प्राण्यांना त्यांच्या जागेवर सुरक्षित राहून देणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आपण योग्य खबरदारी घेतली तर आपण स्वतःला आणि आपल्या गावाला बिबट्यांपासून सुरक्षित ठेवू शकतो. म्हणून वन विभागाच्या नियमांचे पालन करा, घाबरून जाऊ नका, सावध राहा. गावात शेतात फिरताना सतर्क राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. धन्यवाद.